की मग हे पेंटिंग कोण केलं तर? कोण? हे पण छान केलं. हो, त्यांच्याशी बोलावं लागेल. हो, तुमचा व्हिडिओ काढणं आवश्यक आहे. तुम्ही पेंटिंग केलं का? हे का काढलं तुम्ही?
हे नेत्रदान करा.
नेत्रदान करा, त्याच्यावर लिहान मग नेत्रदान करा.
हा, रायटिंग कर.
किती सुंदर काढलं हो तुम्ही.
धन्यवाद साहेब.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही काही सांगू शकता याबद्दल? म्हणजे तुमचा व्यवसाय वाढू शकते. मी असं यूट्यूबवरती एक दोन असं हे टाकतो.
अच्छा.
मी बोटवण्याचा आहे, ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे म्हणतो, पण खूप कलाकार माणूस आहे तुम्ही. पेंट कुठला यूज करता तुम्ही?
हे आपला हे प्रोटेक्ट म्हणून कलर येते, वॉटर बेस असते.
हा हा हा, अच्छा, वाव.
हम्म.
वॉटर बेस असतो हा प्रोटेक्ट.
हां, प्रोटेक्ट.
म्हणजे याचे तो आहे कलर आहे ना, ब्रश कलर.
हां
ह्या ब्रश कलर आहे ना. याचं काही नंबरिंग असते ना ब्रशची?
हा, 12, 6, 10, 8.
हां हां, अच्छा,
तर शक्यतोवर आम्ही 12 वगैरे नंबर, 2 <coughs> 2 इंच वगैरे.
12 नंबर यूज करता. 12 नंबर यूज करता. पण कलाकार माणूस आहे तुम्ही. तुमचं का नाव काय?
माझं नाव अनिल धुर्वे.
अनिल धुर्वे.
हम्म.
कधीपासून हे करता तुम्ही?
आता मी तर माझ्या याच्यात शिक्षण झालेलं आहे.
अच्छा, शिक्षण झालेलं आहे याचं.
हां हां, पेंटिंगचं.
पेंटिंगचं पण शिक्षण असते? कुठलं?
माझं GD art झालं आहे.
GD art.
हां, मुंबईमध्ये.
जसा आता मी प्रत्येक जसा कुठला पेंटर असला का, आता जसा तुम्ही हा बेस बनवला याचा, जसा आता तुम्ही हा कॅमल काढत आहे, याचा बेस बनवला.
हम्म, हम्म, हम्म. हां
हे कुठला? हा राजस्थानचा व्ह्यू आहे.
हां, राजस्थानचे व्ह्यू, काही स्पोर्ट, असं वेगवेगळे सब्जेक्टवर हे करत.
हा हा स्पोर्ट्स, वेगवेगळ्या असं विषयावरती तुम्ही त्याच्यात हे कराल, चित्र काढाल.
हां, चित्र काढ.
तर जसा हा राजस्थानचा तुम्ही बनवला, तर असं तुम्ही असं मार्किंग करता का? म्हणजे मार्किंग जर हा आपल्याला फोटो इथं काढायचा आहे, तर आम्ही कसं करत होतो, जसं मी भारतीय सेनेमध्ये ड्रॉफ्ट्समन म्हणून काम करायचं, तर त्यावेळेस कसं होतं, त्याची अशी आखणी करून घ्यायचं आम्ही.
हां. हम्म, हम्म, हम्म. हां, ग्राफ.
मॅप करायचं, ग्राफ करायचं.
ग्राफ म्हणतात त्याला.
जसं एखादं लहान चित्र आहे, त्याला मोठं याच्या मोठ्या उतरायच्या वेळेशी उतरायचं असं, जसं आकडे टाकायचं, स्क्वेअर काढायचे, त्याच्यावरही स्क्वेअर काढायचे, ते लहान स्क्वेअर आपण मोठे करायचे, अशी पद्धत होती.
त्याला मोठं करायचं असेल तर. हां. हो हो
तर तुमचा हात म्हणजे याच्यात झालेला आहे का याच्या आधी?
हो. तर भरपूर वेळेला एखादी पोर्ट्रेट असेल किंवा एखादा इलस्ट्रेशन असेल आणि ते ॲक्झॅक्ट काढायचं असेल तेव्हा आम्ही ग्राफ टाकतो.
हां हां हां, अशा वेळेस नाही करत.
अशा वेळेला नाही ग्राफ. हां, आता ते डोळा झाला किंवा
ओके. जसं आता एखादा मेन म्हणजे जसं आपल्या देशाचा नकाशा आहे, तो काढायचा आहे, तिथं म्हणजे थोडंसंही ऑन शॉर्ट डिग्री चेंजेस झालं तर तो परफेक्ट असणं आवश्यक आहे.
हां हां हां, एखादा समजा डॉक्टर अब्दुल कलाम आहे किंवा असं व्यक्तीचा पोर्ट्रेट जर करायचं असेल.
हा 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 हा, डॉक्टर अब्दुल कलाम आहे, त्याच्यानंतर राजीव गांधी आहे, इंदिरा गांधी आहे, त्याच्यानंतर
हां हां, असे कोणतेही जे कॅरेक्टर आहे, त्यांच्या कॅरेक्टर जायला नको, त्याच्यासाठी मग ते फीचर्स जे आहे, आपल्याला फीचर्स पकडायचे असते त्यांच्या चेहऱ्यावरचे फीचर्स थोडा बी इकडच्या तिकडे झाला तर तो मग वेगळं दिसायला लागेल ना, त्यांचा भाऊ लागेल किंवा वडील लागेल असं, म्हणून ते
कॅरेक्टर आहे. हा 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 वडील लागेल, बरोबर. म्हणजे चेहऱ्यात म्हणजे हे नाही पाहिलं पाहिजे है ना, जसं हा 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 याच्यात थोडंसं मागे पुढे जरी झालं, जसं उंटात जरी गॅप आली तर चालून जाईल.
त्याच्यासाठी मग ते ग्राफ टाकायला लागतं. अदरवाईज आम्ही काही, हां, अदरवाईज ग्राफ
खूप छान तुम्ही कल्पना दिली. हे याच्या आधी पण हे चित्र काढले तुम्हीच काढले आहे का दुसऱ्याने काढले आहे?
नाही नाही, मी आता एक वर्षापासून हे करतोय.
एक वर्षापासून करताय.
हां, आणि हे कसं आहे की मेन आमचे जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो वेगळा आहे.
हा, अच्छा.
मेन कॉन्ट्रॅक्टर थ्रू आम्हाला.
नाही, कॉन्ट्रॅक्टरशी आपल्याला काही हे घेणं देणं नाही आहे. आपला महत्त्वाचा मुद्देश तुमचा हातात जी कला आहे खूपच जबरदस्त.
हो हो.
म्हणजे हे एवढं स्केटिंगचं एवढं सुंदर तुम्ही चित्र काढलं आहे, म्हणजे अशी आपण कल्पना म्हणजे त्याच्यात जे हे दिलेलं आहे. मग हा वॉटर बेस प्रोटेक्ट कंपनीचं नाव आहे की कसं ते?
प्रोटेक्ट, हा कंपनीचं नाव प्रोटेक्ट आहे.
हा हा हा
ऑइल पेंट जे आहे ना त्याला सुकायला वेळ लागते, त्याची एक्सपेरिमेंट जे करायला ते खूप म्हणजे लांबचा प्रोसेस लागते, हे पटापट सुकते.
हम्म. हा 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 हा
त्याच्यामुळे जे बी आर्टिस्ट लोक आहे किंवा पेंटर लोक आहे त्यांच्यासाठी हा कलर एकदम चांगला आहे की एक 10 मिनिटात दुसरा पॅच मारू शकतो आपण.
हम्म. हा हा. आता मी एक तुमचं हे म्हणतो, जसं आता आपली उपजीविका आहे, म्हणजे असं आता तुम्ही एवढं सुंदर फोटो काढताय, कलाकारच व्यक्ती झाला, एवढं सुंदर तुम्ही हे काढलेलं आहे, तिकडलेही चांगलं काढलेलं आहे, तो पक्षी खूप आवडला मला. तर तुम्ही एवढे सुंदर सुंदर पिक्चर्स काढता, फोटो काढता, तुमची म्हणजे किती रुपयापर्यंत तुमचं हे जातं, म्हणजे तुमच्या कलेला वाव आहे की नाही आहे?
नाही, तेवढा म्हणजे पाहिजे तेवढं एक मिळत नाही.
हा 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 हा.
आता हे काय पेंटर लोकांना, पेंटरच्या गिनतीमध्ये आम्हाला आर्टिस्ट व्यक्तीला पण हा आर्टिस्ट असून पेंटरच्या लाईनमध्ये उभं केलेलं आहे.
तुम्ही आर्टिस्ट आहे. हा, बिलकुल बिलकुल. म्हणजे लोकांना आपल्या म्हणजे खास करून आपल्या इथंच हे नाही आहे की कुठल्या व्यक्तीला काय आहे द्यायचं बाबा म्हणून.
हां,
जसं एक साधा लिहिणारा, जसं क ख.
दुय्यम म्हणजे एक आर्टिस्ट म्हणजे जसा म्युझिशियन आहे किंवा एखादा ॲक्टर आहे त्याला जेवढी आपल्याला भारतामध्ये जे एक स्टेज मिळते तेवढा आर्टिस्टला स्टेज मिळत नाही.
हा हम्म. हा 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 हा.
म्हणून आम्ही आता या म्हणजे रोडवर पेंट करणं किंवा भिंतीवर पेंट करणं इथे थांबलो.
नाही, मी आर्टिस्टची कदर करतो, त्या कारणानं मी इथं आलो आहे का नाही. फोटो पाहूनच म्हणजे एक वेगळा आनंद झाला.
बरोबर,
खूप खूप धन्यवाद भाऊ, तुम्ही भविष्यात प्रगती करो हीच आमची म्हणजे हे करीन.
धन्यवाद, thank you.
जे ह्या जुन्या ज्या हे आहे ना लोकांच्या ज्या संध्या आहेत, म्हणजे पहिले भेटायच्या, जसं आता इलेक्शन आहे, पूर्ण फॅक्स बॅनर, हे बॅनर, आता ते डिजिटल पण लावले.
हां हां, डिजिटल लावलं, त्याच्यामुळे जे आर्ट आहे, आर्ट साईडला झालं.
हे म्हणजे आपलं जे आर्ट चालला गेला, पण हे आर्ट तुम्हाला काय देईन हे सांगू, तुम्हाला शांती, संतोष तुमचा म्हणजे कधीच असं हे नाही होणार, म्हणजे तुम्ही आनंदीच राहाल.
आर्टिस्ट एकतर त्याला त्याची कलाला जर वाव नाही मिळाला तर हिटलरसारखा व्यक्ती तयार होतो, कारण हिटलर पण एक आर्टिस्ट होते.
हा हा हा
आता आर्टिस्टला एक याच्यामुळे आम्ही कसं आहे की स्टेबल असतो,
हम्म हम्म.
कलेला वाव मिळत राहील तर आम्ही आमचं जे काही लोकांना आमच्या या कलेतून जे काही संदेश द्यायचा असेल किंवा त्यांना जे काही आनंद द्यायचा असेल ते काम करतो आम्ही. आर्टिस्ट स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त जगत राहतो.
नाही, आपल्याला शांती अजून हे पाहिजे असेल मनात तर हे कला कुठली ना कुठली एक कला तरी हा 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 एक कला कुठली ना कुठली आपल्याला शिकणं आवश्यक आहे.
पीसफुल माइंड जे आहे ते त्याच्यासाठी आवश्यक आहे.
जसं आता
हे एक माध्यम आहे, याच्यातून काही जे नवीन पिढी आहे प्रेरित होऊन याच्याकडे वळतील, हे पण एक संदेश आहे.
हा, खूप खूप धन्यवाद भाऊ, तुम्ही थोड्याशा वेळेत, मी तुमची कदर करतो मात्र. ठीक आहे, छान इंटरव्ह्यू दिला. आपल्या नवीन पोरांनी शिकायला पाहिजे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
Thank you.